हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी. काल मी वैभवलक्ष्मी व्रताची माहिती सांगितली, भरपूर साऱ्या जणींनी कमेंट केल्या, खूप साऱ्या जणी करणार आहेत आणि पुन्हा तोच प्रश्न नॉनव्हेजचा, की नॉनव्हेज खाल्लं तर चालतं का, काय करायचं? तर तुमची मर्जी आहे, पण व्रतवैकल्य करणाऱ्या व्यक्तीने थोडं का होईना तेवढ्या काळापुरतं बंद करावं, बाकी तुमची इच्छा असो. आदल्या दिवशी ना सकाळी मटकी भिजत टाकली होती, ती संध्याकाळी ना पाण्यातून बाहेर काढली, व्यवस्थित कपड्यामध्ये बांधली. तिला ऑलरेडीच मोड आलेले होते आणि दुसऱ्या दिवशी तर बघायला नको. आणि हा चमचा कसला आहे, तांदळाचं एक पोतं आणलेलं होतं, त्याच्यामध्ये चमचा मिळालेला आहे. कारण त्याच्यावरती काही लिहिलेलं नव्हतं की बाबा एक वस्तू फ्री आहे, काय आहे काय नाही आहे. पण जेव्हा मी ओतलं ना पूर्ण, तर मला ना हा चमचा निघालेला होता. पूर्वी असायचं बघा, पूर्वी ना गावाकडे ना जनावरांनी पेंडी वगैरे घालायचं, त्यात वाट्या, प्लेटा, कप, काहीच्या घरात तर बाप रे बाप, ते वर्षभर आहे ना कप आणि प्लेटा साठवून साठवून भरपूर साठलेल्या असायच्या, कारण ते पूर्वी होतं. आता बऱ्यापैकी स्कीम आहे नाही माहीत नाही, पण धान्यामध्ये काही ना काही तर मिळत होतं. मला जेवढं पाहिजे ना तेवढं ती मटकी काढून घेतली आणि जी नको होती आता एक्स्ट्राची ती फ्रीजला ठेवून दिलेली आहे, म्हणजे आठवडाभर आता ही चालते. दादा चाललेले आहेत आवरून पोरं आणायला. माझ्या क्लिपा सगळ्या वर राहिलेल्या आहेत, मी आपली केस मोकळी सोडून उभारलेले आहेत. कारण काय झालं, सगळ्या जेवढ्या क्लिपा होत्या तेवढ्या सगळ्या मी वरती नेलत्या. काल साड्यांचं शूट होतं, कालची साडी भरपूर साऱ्या जणींना आवडली. खूप साऱ्या जणी म्हणल्या की ताई अशीच साडी नेस, कारण तुला काठपदरामध्ये आम्ही बघितलेलं आहे वगैरे. खूप मनापासून आभारी ताईनं. तर आता दादांना चहा देते आणि आज पोरं येणार म्हणल्यानं घर भरणार, पण तेवढाच पसारा जो आहे तो मात्र आज घरामध्ये भरपूर होणार आहे. सोबत बांगड्या, तुम्ही म्हणताल अशाच हाताने व्हायला लागल्या, वरती आहेत, सगळं वरती आहे. काल शूटच्या नादामध्ये ठेवलं आणि एक बांगडीचं काय झालं दाखवते, रात्री कट पडलेला आहे. एवढं सगळं छान आहे काय, पण एक कटिंग व्हायला लागले व्यवस्थित. मग एक काय करायचं, किट्टो एका हातात तरी घालेल. काल काय झालेलं होतं, बऱ्याच जणी म्हणल्या की ताई तुला ही साडी चांगली होती. काय होतं की सांगते, मी रेग्युलर जे आहे ते कुंकू लावते, तुम्हाला माहिती आहे. बघा माझ्या कपाळाला जर तुम्ही कधी बघसाल ना तर हळदी कुंकाचा टिळा हा तुम्हाला पहिला दिसणार. त्याच्यामध्ये त्या साडीवरती मी काय केलेलं होतं की सकाळ सकाळी पहिलं ते शूट केलेलं होतं आणि मग तिथनं बाकीची देवपूजा वगैरे केलेली होती. त्यामुळे माझ्या कपाळाला कुंकू वगैरे नव्हतं, त्यात ती नाजूक साडी, म्हणजे ते सगळंच कॉम्बिनेशन एक नंबर झालं होतं. तर आजची देवपूजा जी आहे ती झालेली आहे. आज फुलं खूप कमी दिसतात. फुलं कमी दिसण्याचं कारण म्हणजे एकच आहे की बाहेरची सगळी फुलं आहेत ती मी कधी काढते कधी काढत नाही, त्यामुळे घेऊन जातात. आणि वरच्या फुलांचा बहर जो आहे तो आता कमी झालेला आहे. कधी कधी असं होतं ना की फुलांचा बहर जो आहे तो एक विशिष्ट काळानंतर एक 8 दिवसासाठी का होईना स्टॉप होतो.
आज आता पाचवा दिवस, मुलं येणार होती. म्हणलं आल्यानंतरच गरम गरम चपात्या आणि भाजी खातील. आणि तिथं जेवण होतं, काय जेवणाचा काय प्रॉब्लेम नसतोय, सगळं आहेत म्हणून तर आपण मुलं पाठवतो. पण शेवटी असते की बाबा आल्या आल्या गरम गरम खातील, थोडाफार आराम करतील, ह्या हिशोबानं मी पहिला ना बाकीचं जे काय आहे ते म्हणजे काम ठेवलं आणि पहिला डबा करायला घेतलेला आहे, सॉरी स्वयंपाक करायला घेतलेला आहे. डबा काय माझ्या अजून डोक्यातून जात नाही. आता जरा डब्याचं प्रेशर कमी झालेलं आहे, कारण मी तुम्हाला जसं म्हटलं ना की दादा साईटवरती जातात त्यावेळेला मुलांचे डबे पोचवतात. त्यामुळे सकाळ सकाळी जो माझा गोंधळ होता ना की 7पर्यंत करायचा आहे, 8पर्यंत करायचा आहे, हा पूर्णपणे स्टॉप झालेला आहे. आणि कधीतरी असतं तसं पण वेळ येते की बाबा ज्या दिवशी त्यांचा प्लॅन चेंज झाला वगैरे, पण सध्या त्या डब्याला रिलॅक्स आहे. फोडणी दिलेलं आहे. मटकी जी आहे ना अशी आहे ना की तिला ना खूप कमी ह्याच्यामध्ये बनवली जाते. आणि आपल्या घरात अशी सिंपल मटकी ज्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, बाकी कुठलंही वाटण नाही, कुटण नाही, शेंगदाण्याचं कूट नाही ना खोबरं नाही, काही नाही, फक्त जिरे मोहरीची फोडणी आणि लाल तिखट, हळद, धणा पावडर, जिरा पावडर, एवढ्या ह्याच्यामध्येच मटकी एक नंबर चवीला होते. या जर मटकीसोबत ना भाकरी असेल आणि दही असेल तर कॉम्बिनेशन खूप छान होतं. कधीतरी असं कॉम्बिनेशन तुम्ही जरूर करा की ज्वारीची भाकरी पण गरम गरम असावं. ह्या गोष्टी गरम गरम खूप चवीला लागतात, कारण मटकीची भाजी अशी आहे की मला वाटते खूप कमी लोकं असतील ज्यांना आवडत नाही. माझ्याकडचा कांदा लसूण मसाला जो मामांचा आहे संपलेला आहे, अजून मला पार्सल टाकतात माहीत नाही, बस जसं माझी पार्सल खूप लेट मिळत आहेत ना तसंच मला ते पण पार्सल अजून मिळालेलं नाही. आता मिळाल्यानंतर बघूया, तोपर्यंत लाल बुकणा जो आहे ना तो मी वापरलेला आहे. तर आताच्या वेळेचा जो आटा आहे ना ते थोडासा चेंज आटा आलेला आहे. आणि या आट्याचा एक प्रॉब्लेम येतो बघा की हा मळून ठेवला की एकदम असा घट्ट होतो, काय माहीत, काही असं असतं की बघा पातळ होतं, पण यामध्ये काय मिक्स आहे काय माहीत नाही, एकदम घट्ट होतं. आता मी गहू घेऊन आलेला आहे, आता नेक्स्ट टाईमला ना जे काय असेल ते गव्हाचंच पीठ असणार आहे. आलेलं आहे बघा किट्टू, आल्या आल्या पहिला एवढी झडप घातली, चौघांनी पण <laughs> झडप घातली ना तिच्यावरती, कारण ते म्हणतात नाही त्यांना जास्त कळतं की तुम्ही कुठे गेलता. आणि यांच्या अवतार बघा, दीदीचा तर कलर सांगूच नका, आर्यनचा तर पहिलाच होता त्यात आणि भरीत भर झालेले आहे. आणि पहिला एक पॅन्थर बघा कसा विचारतोय, कारण आर्यनचं आणि पॅन्थरचं, डॉगींचं आणि म्हणजे आर्यनचं एवढं कनेक्शन चांगलं आहे ना, आमच्या सगळ्यांपेक्षा आहे. त्यामुळे त्याला विचारतात सगळेजण <laughs> कुठे गेलेला होता तू. फक्त एवढंच असतं की त्यांना ना भाषा कळत नाही ना त्यांना बोलता येत नाही, पण त्यांच्या हावभावावरनं तुम्हाला लगेच कळून येतं की त्यांना काय म्हणायचं असतं, काय बोलायचं असतं. पॅन्थरला लय डोकं आहे तेवढ्या बाबतीत ना, पॅन्थर म्हणजे हुशार आहे. तर आल्या आल्या पहिला बघा मिठी मारतो, रडतो, हे कायमचं आहे त्याचं. ते म्हणतात ना एक तर सोडून जायला नको म्हणतो, पण आता शाळेच्या काही अशा असत्या गोष्टी की जाणं गरजेचं आहे, पुढं भविष्यात त्यांना सवय होणं गरजेचं आहे. मी त्याला खूप वेळा म्हणते की तू असा जर हळवा राहिला तर उद्या शिक्षणासाठी वगैरे बाहेर जाणार, तर ते सरळ म्हणते मी अजिबात जाणार नाही, काय असेल ते मी कोल्हापुरातल्या कोल्हापुरातच शिकणार आहे, मी घेणार आहे. आणि किट्टोचं असं आहे बघा, दोन्ही मुलांमध्ये फरक असतो, असं नसतं की सगळी सारखीच असतात. तर किट्टोचं असं आहे की आपल्याला बाहेर जावं लागतं, हे करावं लागतं, आपल्याला सवय होणं गरजेचं आहे.
आणि माझा आधीमध्ये फोन तर होताच, त्यामुळे काही प्रश्नच नव्हता. पण तरी पण याला फक्त एकच होतं, आपलं तिथं कोण नव्हतं, मला तुझी लई आठवण येत होती, पप्पाची येत होती, मला सगळ्यांची आठवण येत होती. आता किट्टू होती तिथं, पण जसं की तिथं कॅम्पला राहिल्यानंतर एवढे नियम कडक आहेत ना त्यांचे की ना इकडची तिकडं ना तिकडची इकडं, त्यांचं झोपण्याचं उठण्याचं सगळ्याचं टायमिंग असतं. त्यामुळे किट्टू एकीकडे, आर्यन एकीकडे, त्यामुळे त्याला ते एकटंपणाची जी फिलिंग असते ना ती भरपूर. आणि त्याला पहिल्यापासून ना मित्र आहेत, पण ते म्हणतात ना की थोडंसं अंतर ठेवणं. पण संध्याकाळचं मात्र एक आहे बघा की जसं 6 वाजेल ना तसं त्याला आई पाहिजे, पप्पा पाहिजे, दीदी पाहिजे, घर पाहिजे, घरातली पिल्ला <laughs> सगळं पाहिजे.
लोणी आलं, आलं माझं लोणी.
आलं तुझ्याच बाण आलं तर हे असं असं केलं की खात येते लोणी. हे असं दाणेदार निघतं.
नाही, आता पण तूप चांगलं लागलं ना का?
मी हात लावलाय ना त्याला. बघ.
हो, आलं लोणी. तुम्ही यायच्या आधीच लोणी आलतं बरं का.
हा तर आलतं, लगेच आलतं.
ताई नो, आज लोणी खूप छान आले लोणी.
गरा गरा फिरवून आपलं.
हे बघा, दाखवते लोणी मी तुम्हाला. मस्त आले ना?
हा, आलं.
हेच ताक आता पोरांना घालते बाहेर जेवणात. जरा ह्यात पाणी वता तुम्ही, नंतर तुमच्या कामाला जरा.
कशात? का धुवायला होय?
हा, धुयाला जरा पाणी वता. असं लोणी आलं ना मग काय जीवाला प्रॉब्लेम वाटत नाही. लोणी निघाल्यावर झालं ना मग लय टेन्शन येते.
बस का?
हा,
एवढंच का आणि घालू?
घाला की. रवाळदार आले आज, बरोबर आहे. दादानं हात लावला की रवाळदार होते. मग दादानं रोजच्या जेवणाला पण माझ्या हात लावू दे.
हा, तू तयार केली की हात लावतो मी त्याला.
<laughs> तयार केली की हात लावतो म्हणून. हे एखाद्या डेअरीतून दूध मिळते का बघा.
बघ.
हा, आणि ही प्लेट चांगली आहे. हा, ही प्लेट घातल्यामुळे आलो. गेल्या वेळेला एक ताई म्हणत होती, अगं ताई तू रेग्युलर घालते, ती प्लेट घातली नाही म्हणून लोणी आलं नाही, असं ती म्हणत होती. आत्ता कळलं मला की ही प्लेट घातल्यामुळे लोणी आलं.
तू मागच्या वेळेस प्लेट घातली नव्हती का?
नाही, आळसपणा केला, जाऊ दे कुठं बदलू पात कुठं बदलू म्हणून बघितलं होतं बघा. हे बघा, ही दाखवते.
हे लोण्याचं हे आहे.
हा, ज्या ताईंना म्हणजे घ्यायचं आहे किंवा ज्यांनी घेतलाय त्यांना हे पातं दाखवते मी. खास लोणी काढण्यासाठी आहे. हे बघा, हे अशी अडक आहे.
बरोबर आहे की ते रवीसारखं आहे ना.
हा, घुसळतंय ना सगळं व्यवस्थित.
लोणी जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलं, कारण याच्यामध्ये ना बेरी जी निघते ना ती बेरी आपल्याला जेव्हा वापरायची असेल म्हणजे रियूज आपण करू शकतो स्वीट पदार्थामध्ये वगैरे, तर त्याच्यामध्ये ना तो फंगस म्हणून एक वास असतो बघा, आंबट असा, तो वास येत नाही आणि तो पदार्थ चांगला टिकला जातो. म्हणून सगळं ठेवलं, सगळ्यांची जेवणाची ताटं वगैरे करून दिली आणि आता हे पसारा काढायचा. बापरे, हा पसारा खूप म्हणजे खूप आहे.
ते बिस्किटं नेलेली सुद्धा खाल्ली नाही ती.
टाइमच नव्हता चहा प्यायला.
बघा, हा असं चुरण मुर्रा करून आणले ती. अरे बापरे, आता कसं बुडवून बुडवून खायची नाहीत, आता काला करून खायची ती.
हे एकच नाही अजून, त्यात त्यात नाही.
आमटी त्यांना टाकायची आणि खायची ती आता.
बॅगेत पण आहेत अजून.
कशाला हो पोरांना दिलं आपण काय? ते चुरा करून आणायला?
ए बाई, तिथे ये, समजेल मग काय मिळते काय.
मग सकाळी नाश्ता काय करत होता?
काय नाही, नाश्ता आम्ही चहा पित नव्हतो, नाश्ता असायचा डायरेक्ट आम्हाला.
काय असायचं नाश्ता?
नाश्ताला उपीट असायचं किंवा पोहे असायचं.
हे काढून तिकडे ठेवा जावा. अरे तुझं काढ बाबा, तर तुझं काय चुरा मुरा बघू दे.
मी का नाही, मी सगळं संपवलं.
<laughs> हे वल्ले आहेत काय? तर चला, तूप चांगलं कडलं, फक्त एक गोंधळ झाला. ह्या पोरांच्या ह्याच्यामध्ये मी जेवणा खाण्याचं बघायला लागले आणि गॅस मोठा होता. थोडंसं तूप सुरुवातीला ज्यावेळेला पहिला फसफस फस वर येतं बघा, उतू येतं, तुम्हाला कडेला दिसत असेल कढईवरनं, तर तिकडच्या फ्लेमवरती उतू गेलेलं होतं.
आर्यन, मला तुळशीचं पान तोडून दे.
तिथनं मग मी इकडं दुसरीकडे ट्रान्सफर केलं, कारण काय व्हायला लागलं की ते पेटायला लागलं सगळं. असो चला, मी व्हिडिओ सेंड करते. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.